सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस सोमवार. आज देखील आपल्याला दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला तर काही भागात जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर आजचा अंदाज आणि राज्यातील नेमक्या कोणत्या भागात आज पावसाची उघाड राहणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ए टी व्ही मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आजच्या दरम्यान आपल्याला संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज देखील आपल्याला मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात देखील आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मात्र अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागातील पाऊस आपल्याला आज उघडलेला पाहायला मिळेल, पावसाची विश्रांती होणार आहे. तसेच खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच इतरही आसपासच्या परिसरामध्ये यातील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर आणि रात्री सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यातील पाऊस आज उघडणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात पाऊस आज बंद झालेला पाहायला मिळेल. मात्र ढगाळ वातावरण आपल्याला या भागांमध्ये पाहायला मिळू शकते. त्यासोबतच मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागामध्ये आज रात्री दरम्यान आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर एकोणतीस जुलैनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला सूर्यदर्शन पाहायला मिळेल. मात्र पुन्हा एकदा ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात राज्यात मोठ्या पावसाला सुरुवात होईल. ऑगस्ट महिन्याचा सुरुवातीचा आठवडा राज्यात पावसाची उघाड पाहायला मिळेल. मात्र काळजी करण्याचे काहीही कारण नाही. यावर्षी ऑगस्ट महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा.
आणि त्यासोबतच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.